नमस्कार. निसर्गवेड आणि देवदर्शन पर्यटन या भागामध्ये आपण आज तिरुपती या ठिकाणी निघणार आहोत. आणि बरेच दिवस झाले मी दरवर्षी तिरुपती बालाजीला जात असतो आणि यावर्षी तसं जाण्याचा प्लॅन आखलेला होता आणि 6 डिसेंबर हा दिवस निवडला गेलेला माझ्याकडून आणि गर्दी असते रेल्वेला. आणि मग 8 दिवस अगोदर सागरला सांगितलं रिझर्वेशन करून दे आम्हाला आणि योगायोगाने वेटिंग तिकीट होते, परंतु कन्फर्म झाले आणि रेल्वेत जागा देखील मिळाली. आणि आम्ही मग सकाळी सागरनी आम्हाला बसून दिलं गाडीमध्ये. माझे मित्र, आम्ही अनोरा क्लासिकमध्ये राहतो, श्री किरण गांगुर्डे भाऊ आणि त्यांची मिसेस, तसंच सिद्धिताई, आर्याताई या दोन कन्या आणि मी आणि माझी मिसेस. मग आम्ही निघालो आणि मुंबईला गेलेलो आहे. मुंबईला छान छान फेरफटका मारलेला आहे.
अरे कुठे उतरायचं आपल्याला?
आणि यानंतर आम्ही
रेणुगुंटा. हां,
नाश्ता पाणी करून चेन्नई एक्सप्रेसमध्ये दुपारी
झोप झाली का चांगली रेल्वे? हो ना.
12:45 CST या ठिकाणाहून बसलेलो आहोत आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे.
इकडे मोबाईल बघणं चालू आहे.
मस्तपैकी पूर्ण रात्रभर आम्ही छानसा झोपा काढलेल्या आहे.
किरण भाऊ, कशी झाली झोप वगैरे?
तसंच घरून पोळ्या वगैरे बांधून नेलेल्या होत्या, खोबऱ्याची मिरची होती, दिवाळीचा फरार होता आणि आपल्या नाशिकचा प्रसिद्ध असा कोंडाजी चिवडा देखील नेलेला होता.
हा ना, जेवण वगैरे मस्त आलं होतं आपलं ना?
आणि मग निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालो छानपैकी. तिरुपती बालाजी येथे जात असताना कडप्पा वगैरे स्टेशन लागता. या ठिकाणी जमिनीतून कडप्पे निघतात, असे आडवे मोठे मोठे कडप्पे असतात. त्याचप्रकारे या भागामध्ये चेन्नई येथे खूप मुसळधार असा पाऊस झालेला होता आणि त्यामुळे इकडे वादळ वगैरे होतं असं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे मनात भीती होती, परंतु रेल्वे चालू होती आणि ती रेल्वे तिरुपतीपर्यंत आणि रेणुगुंठापर्यंत जात होती हे माहीत झालं आणि आम्ही रेणुगुंठा या ठिकाणी पोचलो. सकाळी 8 वाजता आम्ही या स्टेशनवर उतरलो आणि त्या ठिकाणाहून मग आम्ही रेणुगुंठावरून सरळ तिरुमल्ला या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. आम्ही कुठलंही दर्शनाचं बुकिंग वगैरे केलेलं नव्हतं आणि रूम देखील बुक केलेला नव्हता, परंतु जवळ आधार कार्ड होतं आणि हे आधार कार्ड आम्ही पोचल्या पोचल्या या ठिकाणी ज्या ठिकाणी रूम बुक केल्या जातात या ठिकाणी दाखवलं किरण भाऊंनी आणि मी. आम्ही 100-100 रुपयात आम्हाला छानपैकी आपल्या फ्लॅटसारखं रूम मिळालेत आणि 500 रुपये डिपॉझिट हे सर्व ऑनलाईन घेतलं जातं.
आणि मग किरण भाऊंनी एक रूम घेतला, मी एक रूम घेतला आणि मस्तपैकी फ्रेश झालो, आंघोळी वगैरे केल्या आणि मग आम्ही जरा थोडासा फेरफटका मारला, नाश्ता केला. या ठिकाणी नाश्ता वगैरे तिरुपतीला सर्व काही फ्री असतं. उपमा आणि खिचडी असते, त्याचप्रकारे दूध देखील दिलं जातं आणि चहा देखील फ्री असतो. मग आम्ही दर्शनासाठी रांगेत लागलेलो आहे. हे जे फोटो बघताय हे दर्शन झाल्यावर दुसऱ्या दिवसाचे फोटो आहेत. आणि आम्ही त्या ठिकाणी लुंगी घेतलेली आहे किरण भाऊनी आणि मी, आणि मग सफेद शर्ट आणि लुंगी लावून आम्ही फ्री दर्शनामध्ये निघालेलो आहोत. आणि जवळपास 3 किलोमीटर अंतर जवळपास चालत गेल्यानंतर फ्री दर्शनाच्या लाईनमध्ये आम्ही निघालेलो आहोत. आणि 1 तास चालल्यानंतर मग आम्ही एका हॉलमध्ये पोचलो आणि मग हॉलमध्ये 3 वाजेपासून आम्ही हॉलमध्ये होतो. संध्याकाळचे 8:30-9 वाजले तोपर्यंत हॉलमध्येच बसून राहिलो. दुपारी 2 वाजेपासून आम्ही रांगेत होतो दर्शनाच्या. रात्री 8:30 झाले तरी आम्ही हॉलमधून आम्हाला दर्शनासाठी सोडण्यात आलेलं नव्हतं. आणि शेजारचे हॉल वगैरे देखील आता सुटलेले होते. दरम्यान बराच वेळ वाट बघितली आणि मी आता चहा घेतोय बघा इथे, आणि बेस्ट चहा घेण्यासाठी आलेलो आहे तिरुपती बालाजी या ठिकाणी. आणि खूप सुंदर बघा, एकदम मस्त चहा बनवता, बहुत बढ़िया.
होता है.
हाँ, क्या नाम है दादा आपका? नाम क्या है?
फुल वायरल होता है.
नाम क्या है?
सुरेश. सुरेश.
सूरज. ज्या ठिकाणी आपण रूम वगैरे बुक करतो त्याच ठिकाणी हे चहाचं हॉटेल आहे आणि सुंदर असा चहा होतो आणि आपल्याला विचारलं जातं या ठिकाणी. हे बघा, त्यांनी आता हे दूध टाकलेलं आहे. मस्त चहा. कसा आहे चहा? मस्त आहे ना? एकदम भारी.
ओ वीडियो डालो, हमको डालो भैया.
हो.
नंबर बोलते हो number.
Okay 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 okay.
ఏం కావాలి బాబాయ్?
बघा किती दूध टाकलेलं आहे त्यांनी. आणि आता चहा घेतलेला आहे, एकच नंबर कडक चहा असतो एकदम.
एक नंबर चाय.
जसं आपल्याकडे अमृततुल्य असतं त्याच प्रकारे
ఒకటా?
15 रुपयाचा चहा असतो गल्लासभर आणि मन तृप्त होतं या ठिकाणी. रात्री 9ला 11 वाजेपर्यंत आमचं दर्शन झालेलं आहे तिरुपती बालाजी गोविंदा गोविंदा गोविंदा. आणि छानपैकी दर्शन घेतलं आणि बुंदीचे लाडू घेतले प्रसादासाठी आणि अतिशय प्रसन्न मनाने आम्ही मग घराकडे आलेलो आहोत रात्री 11 11:30 वाजता. आणि छानसा मग आमच्या रूमजवळच समोर हॉटेल वगैरे आहेत, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती, रात्र होती तरी देखील. मग या ठिकाणी व्हेज बिर्याणी, इडली वगैरे मस्त नाश्ता केला, छोले भटुरे वगैरे. आणि मग या दिवशी आम्ही आराम केला आणि सकाळी फ्रेश झाल्यानंतर पुन्हा आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. आणि हे जे रूम वगैरे या ठिकाणी बुक करता या ठिकाणचं हे सर्व शूटिंग आहे. तर मग आम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा फेरफटका मारलेला आहे आणि प्रसादालय म्हणून आहे या ठिकाणी गेलेलो आहेत आणि या ठिकाणी छानसा नाश्ता केलेला आहे. हे सर्व काही फ्री आहे. प्रसादालयाच्या ठिकाणी इतकं सुंदर असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. तिथले फोटो काही मिळाले नाही आहे, काढले नव्हते आम्ही, परंतु दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी वाढलेली होती. या भागात सांगितलं जात होतं की चेन्नई वगैरे या ठिकाणी चक्रीवादळ आहे, त्यामुळे या ठिकाणी सध्या जाणं धोक्याचं आहे. परंतु आम्हाला रेल्वे मिळाली आणि परमेश्वर आम्हाला बालाजीला घेऊन गेला आणि छानपैकी आम्ही मस्त एन्जॉय केलेला आहे. बघा या ठिकाणी चहा कसा बनवतात, खूप छान लागतो, टेस्टी टेस्टी चहा.
सप्तगिरी रेस्ट हाऊस या ठिकाणी आपल्याला गाड्या भेटू शकतात
वर जाण्यासाठी. म्हणजे तिरुमल्लावरून अजून वर आहेत काही धार्मिक स्थळ आहेत 6, या ठिकाणी आपण जाऊ शकतो. आणि याच रस्त्याने पुढे दर्शनासाठी आपण जातो.
इकडे बघा.
खूप सुंदर सुंदर असे छान छान फोटो आम्ही काढलेले आहे. आणि या ठिकाणाहून आम्ही आता वर जाणार आहोत बालाजीला. तिरुपती म्हणजे तिरुमला आहे. दर्शन झाल्यानंतर वर 6 ठिकाणे आहे. या ठिकाणी आकाशगंगा, पापनाशक असं असे विविध विविध तीर्थस्थळ आहे. बालाजी देवतेचे ज्या पादुका आहेत त्या देखील वर आहे. आणि मग या ठिकाणी आम्ही निघालेलो आहोत. तर या ठिकाणाहून 200 रुपये सीट होतं आणि आम्ही त्यांना शेअरिंग सांगितलं आणि 6 सीटाचे आम्ही 1000 रुपये येऊन जाऊन त्यांना दिलेले आहेत. आणि छानपैकी त्यांनी आम्हाला हे सर्व काही मंदिरे वगैरे दाखवलेले आहेत. त्याचं शूटिंग आम्ही दुसऱ्या भागात दाखवणार आहोत. अनेक वस्तू वगैरे आम्ही या ठिकाणी खरेदी केलेल्या आहे.
तर आपण मंदिरापुढे आलेलो आहोत.
मंदिर परिसरात आलेलो आहे आणि मंदिर परिसरामध्ये येऊन परत दुसऱ्या दिवशी फोटो वगैरे घेतलेले आहेत.
तिरुपती बालाजी मेन मंदिर आणि रात्री दर्शन झालेलं आहे आमचं.
आणि या ठिकाणी एक शुभविवाह चालू होता.
गर्दी भरपूर आहे.
या ठिकाणी मी शूटिंग करत होतो.
2-4 दिवसापूर्वी चक्रीवादळ चेन्नई वगैरे या ठिकाणी येऊन गेलेलं आहे.
तर त्यावेळेस येथील या आंध्र प्रदेशमधील पाहुण्यांनी आमचं स्वागत केलं आणि नवरी आणि नवरदेवला माझं दर्शन घेण्यासाठी सांगितलं, मिसेसचं वगैरे.
त्यावेळेस थोडासा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. हे मेन मंदिर आहे बघा.
आणि मग मी देखील खिशात हात घालून थोडीसे 101 रुपये या नववधूला दिलेले आहे.
आणि
ती शूटिंग आपण उद्या बघूया. आणि मंदिराच्या आवारातून हे शूटिंग मी आपणास दाखवत आहे. या ठिकाणी इकडे बाजूला नारळ फोडल्या जातं, दिवे लावल्या जातात. अतिशय सुंदर असं तिरुपती बालाजीचं दर्शन झालेले आहे.
भरपूर गर्दी आहे.
प्रसाद वगैरे खरेदी केलेला आहे. या भागामध्ये आपण हे शूटिंग आपण बघू शकता. मस्त मस्त छान छान अशी ट्रिप झालेली आहे. पुढे जाऊन आम्ही एल्लूरला देखील गेलेलो आहोत. या ठिकाणी गोल्डन टेम्पल बघितलेलं आहे. थोडंसं आता रिटर्न आल्यावर थोडी सर्दी वगैरे झालेली आहे, थोडा थकवा जाणवतोय आणि तिकडचं देखील रिझर्वेशन होतं, त्यामुळे प्रवासाचा काही त्रास झाला नाही.
दुला दुल्हन
बघा हा शुभविवाह अगदी साध्या पद्धतीने हा शुभविवाह होत असतो.
दुला दुल्हन आहे, वो शादी हो रहा है, मॅरेज.
आपल्यासारखे भारी भारी ड्रेस वगैरे नवरदेव नवरीच्या अंगावर नसतात. अतिशय छान असं हे लग्न या ठिकाणी पार पडलेलं आहे.
हुंडी म्हणतात त्याला, नारळ दान करतात.
आणि अनेक जण देवाचं म्हणजे गोविंदा बालाजीचं दर्शन घेऊन या ठिकाणी शुभविवाह करत असतात आणि 20-25 पाहुणे असतात.
या दान टाकू द्या. शुभमंगल सावधान.
अतिशय खर्च कमी.
वाजंत्री शुभचित्त वराडी सावधान.
या महागाईच्या जीवनामध्ये या जोडप्यांकडे आणि या नागरिकांकडे बघून त्यांचा आदर्श घेऊसा वाटला, कारण की आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहुण्यांना बोलवलं जातं आणि अन्नदान तसेच दुसरा जो कपडे वगैरे यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला जातो.
शुभमंगल सावधान. आणि आम्ही लग्न लावलेलं आहे आता बालाजीला इथे. गोविंदा
आणि वधूचे वडील आणि वर हे देखील कर्जबाजारी या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रात होतात, परंतु या ठिकाणी मला आंध्रामध्ये तसा काही प्रकार जाणवले नाही.
भक्तवत्सल गोविंदा गोविंदा गोविंदा
अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने शुभविवाह झालेला आहे. अनावश्यक खर्च जो आहे तो या भागामध्ये टाळला जातो. हा एक चांगला विचार घेऊन मी आलेलो आहे, कारण यापुढे लग्न शुभविवाह वगैरे करायचा असेल तर खर्चाला आळा बसवणार आहे, कारण आपण आनंदाच्या भरात पैसा खर्च करतो आणि नंतर कर्ज काढून तो पैसा व्याजाने म्हणजे त्याचं व्याज भरावं लागतं. दरम्यान खूप छान अशी ट्रिप झाली आहे. पुढचा भाग आपण नक्की बघा. आणि बालाजीला गेल्यानंतर केशदान करतात, या भागातील महिला देखील केशदान करतात. मी पहिल्यांदी केशदान टक्कल केलेलं होतं, त्यामुळे किरण भाऊ यांनी केशदान केलेलं आहे. मी बारीक बारीक केस असे 5 ठिकाणी तिथे दान दिलेले आहे आणि छान अशी ट्रिप झालेली आहे.